नमस्कार मंडळी, मी धनराज घाडी, कोकणची हवा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत असा. आता सुरंगांचं सीझन आता संपत इलो तसो, म्हणजे माझी परीक्षा होती त्याच्यामुळे जाऊक नाही भेटला. तर आता जाणार आणि तुमका पण सुरंगा म्हणजे काय आता कळात, काय उपयोग होता त्यांचो, थंबनेलवर बघितलंच असात. तर आता कोण जास्त, तर आमच्याकडचो एक जण तकडे गेलो हा. तर आता मी बघते आता दुसऱ्याकडे जाणार आधी खय खय. हे बघा, ही ह्या ना ह्या सुरंगात सुरंगीचं झाडा, पण ते काढून झालेत बहुतेक, आता गाळ ह्या आमचा हा पण त्याच्यावर नाही. तर मंडळी हे बघा, ह्याच्यावर सुरंगा हत, म्हणजे ही बघा बारके कळे असत ना, हेंका सुरंगा म्हणतात. हे बघा, हे कळे बिळे हत. तर आता सकाळचे 9:30 झाले हत. तर सकाळचे जास्त करून येवचा नसता, म्हणजे वरती ना मधमाशे येतात त्या फुलांतला, काय काय फुला पण असतात, फुलतात ना कळे, फुला फुलतात, त्याच्यामुळे त्याच्यावर खाऊक येतात ता मध, मध खाऊक येतात बुतुरला. तर आता सकाळची ही असतात वरती मधमाशे. आता 10च्या मनान बघू खया, आता अजून काहीतरी बघूया. बघा, त्यांच्यातलं मध खाऊक ना ते मधमाशे येतात. मधमाशे पण तुमका दाखवतोय, म्हणजे कळात. आणि हे कळे असतात ना, तर ते काढूचे असतात. आणि आता घन नाहीत, पातळ, म्हणजे हे बहुतेक काढून झाले हत. तुमका मधमाशी दाखवतोय, हे बघा. तर म्हणजे हे बघा, ह्याच्यावर ना सुरंगा होत, पण ते मधमाशी असल्यामुळे हिंमत होत नाही, कारण ही म्होवासारखी होत सगळी. जरा ऊन येऊन दे चांगला कडकडीत, 10 वाजता बरोबर ऊन लागता, म्हणजे तेवढे मासके होत नाही, कमी होतात. आता बघूया, पण जवळ नाही, ते फांदी तोडूचे लागतले. घोंगोंग नुसतो आवाज येता. मधमाशे किती आहेत ते बघा, नुसते पिंगाण्यासारखे दिसत ते सगळे मधमाशे तकडनं तकडे उडावतात. हे बघा, आधी जवळजवळची जरा जरा काढून घेऊया, म्हणजे ना तेवढं ऊन वाढला ना. हे बघा, असे असतात. आणि ह्याची वेणी पण लय महाग विकतात, म्हणजे हे कळो फुललेलो दिसता तो जरासो अर्धो, तर त्यांची वेणी पण बनवतात. आता काढूक सुरू करूया.
तर म्हणजे आता एक थंयची एक बारकी फांदी काढले तुमका दाखवसाठी स्पेशल. तर ही बघा अशी असतात आणि हेंका ना हय या फुलांतून रस खाऊक येतात ती मधमाशे, त्याच्यामुळे अजून म्होंव नुसता गुणगुणता, त्याच्यामुळे चढाक माका भीतीच वाटता. चावली नाही एक, मग बाकीचे मग सरसरान चावाक घेती, मग उतराक नको बंगला. तर आता हे आता काढूया आपण जरा जरा असे, दाखवते कसे काढतात ते. हे असे ना हाताने असे चिवटून काढचे असतात. आणि हे कळे दिसत ते हे असे फुल थांबा दाखवते. फुला घेवची नसतं ती, फुलानंतर ती सुकून नंतर ती ह्या होऊन जातात, कुस्करान जातात. मग अशी टाकायची पिशवीत. म्हणजे आता ही आता काढूची ना तर ती परवा तागत म्हणजे सुकून होती. पण मी कालपासून ना अशी सुरंगा काढून ठेवलेलं आहे, सुकली बिकली आहेत चांगली. तर आज तागत बघूया सुकतात काय. तर आजच संध्याकाळी मग बाजारात नेऊन विकू, बघूया विकतात किती रुपयांनी ती. तर आधी थोडासा काढून घेऊया, बघूया किती काढू होतात ती. ते अजून मासके गेले नाहीत, तरी आता 9:45 होतील. मधमासके बघा. म्हणजे इथे बघा खाली गेलेलं आहे घळणीक एकदम. तर थोडीशीच होती, हे बघा एवढीशीच काढलंय. ही पण किती अर्धा किलो होती ओली हा, पण ती सुकी करून ह्या करूची लागतात, त्याच्यामुळे लय कमी होतला वजन. ती अशी पिशवी फुल भरलास ना अशी सुकी तर 1 किलो होतात. तर आता बघूया तोडूक, अजून मासके गेले नाहीत. तर बघतोय तोडूक होता काय एक फांदी, म्हणजे ही लांब आहे ना, म्हणजे पोचत नाही हात थंय ना, म्हणजे थंय बसान एवढो हात पोचत नाही, त्याच्यामुळे हय तोडते लागा. तर आता बघूया तोडून. ही आकडी लावून घेऊया. एक बारकी पिशवी नेतोय.
तर म्हणजे ही आता तोडलं, पण कसा माहिती आहे अजून ऊन तेवढा ह्या झालं नाही, मधमासकी हत काय काय जागेर आता थंय असा बसान बिसान काढूक भेटात. आणि ही अशी लांबच्या लांब असल्यामुळे ना ती तोडली. आणि अनंत फुटात पण मस्त थंयच्या तर येतील बरे थंय आता पालवी. आता ही साफ करून घेऊया, म्हणजे काढून घेऊया. बारके पण आहोत. हे बघा अशी भरलेली असा बाई. हे बघा, हे बघा आता तरी काय काय फुलले आहेत बहुतेक. हे फुललेले घेऊचे नसतात, हे कळत ना तेच घेऊचे असतात. म्हणजे हे आता हे काढून घेऊया. मस्त बसान काढूया. ती मोठी फांदी आहे ती जरा लयच होतली, बारकी आधी फांदी पटापट करून घेऊया, काढून घेऊया. फुलल्यात ना जास्त त्याच्यामुळे ना वाट लागली. आणि शेवटचं हा, कारण सुरुवातीक बघा काढूक भेटला ना. हे बघा झाली आता पूर्ण बारीक सारीक सगळं काढलं, फक्त फुलं ठेवलं. तर मोठी आणूया. ही आता फटाफट साफ करून घेऊया. तरी बघा झाली या. तर आता दुसरी घेऊया. तर ही बघा एका किती आहेत, तरी बहुतेक घाण गेली कारण ते वडलंय ना त्याच्यामुळे. आणि फुललेली पण आहेत. आता काढूया. ही पहिल्या ह्याची एवढी झाली आहे, म्हणजे तरी हे बघा एवढीशीच झाली आहे. तर अजून काढून घेऊया.
तर मंडळी बघा बऱ्यापैकी झाली आहेत. तर आता मी सगळी काढून घेतोय, म्हणजे जी हातात गावतील ना काय काय हत थंय तर हत काढून घेते सगळी. तर मंडळी बघा ही आता चढलंय ना झाडार, ती एवढी काढलंय. आणि ही आधीची, ही आता एकटे करूया. हे अजून एका पूर्ण भराक होई, ही अजून अर्धी पण नाही तशी भरली आहे. हे बघा. तर मंडळी आम्ही तसे ऋषी म्हणजे फांदी तोडीत ना, पण आता माझा ना मी परीक्षा चालू होती ना, त्याच्यामुळे माका असा गावलाच नाही ह्या करू सुरंगा काढू. तर आता शेवटची रवलेली ही आता फांदी ती टोका टोकार असतात, त्याच्यामुळे काढूची लागली. आता झाली थोडीफार, अजून संध्याकाळी मग बघीन. तर आता ही सुकत घालतोय आणि ह्याच्या आधी गेलेलं एकदा आणि आज पण होती आमच्याच कंपाऊंडाच्या थंय होती सुरंगेन, ते जे काढल्यात. आता मग संध्याकाळी जाऊया आपण विकूक. तर म्हणजे अजून सबस्क्राईब नाही केलं असेल सबस्क्राईब करून टाका. असेच आपल्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ असतात, म्हणजे वेगळे वेगळे कोकणातले, तर सबस्क्राईब करून ठेवा. तर आता घरात जाऊया आपण. तर मंडळी ती बघा ती आणलेली आता पांढरी दिसत ना, ती आता आणलेली. आणि ही त्या दिवशी ही आता काय काढतलं आणि ती एकटे मग सुकली ना ती मिक्स करतलं. पाऊस तांदूळ जरा या करता टोके झाले आहेत. आणि ह्या बघा ती बघा तकडे बसली आहेत.
आमका पण दाखव.
हे बघा
काकी माझी आई,
काकी.
आई माझी म्हणायची.
तर आता संध्याकाळी बघूया, जमले सुकली ना ती त्याच्यासारखी सुकली तर घेऊन जाऊया. तर चला तर मग हे बघा भांडणं काढूक सुरू झाली, कशी मारतात ती बघा एकामेका. तर मंडळी ही बघा ही 2-3 दिवस सुकवले चांगली, मस्तपैकी कुरकुरीत झाली आहे बघा. असं कुरकुर आवाज येतो, फुटतं ती बघा. आता ही विकूक जाऊया.
तर मंडळी, काल संध्याकाळी उशिरान गेल्ला सुरंगा विकूक. तर किती 1 किलो 300 ग्रॅम झालेली, 650 रुपये दिल्यात. तर असता फायदो चांगलो. तर कमेंटमध्ये नक्की सांगा किती रुपये किलो पडली. आणि नवीन व्हिडिओ येऊसाठी ना सबस्क्राईब करून ठेवा. तर असेच व्हिडिओ नवीन नवीन येतले, तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग.